सांब नावाचा एक अतिशय हँडसम पोरगा होता देवाचा. त्याला लुगडं नेसवलं पातळ, इथे मध्ये काहीतरी ठेवलं आणि ही बाई त्याला वेणी वगैरे घातली आणि ही बाई आणि गरोदर आहे म्हणून ही बाई कुठं आणली? ओढ्याला आणली. ओढ्यात लव्हाळे असते ती, नदीला वगैरे बेटात लव्हाळ. आणि तिथं एक ऋषी, ते ऋषी बसले होते तपश्चर्या करीत आणि त्यांना असं काटकीने डवसलं. काटकीने डवसल्यानंतर ऋषीने डोळे उघडले, म्हणले महाराज का डोळे झाकून बसलाय? चेष्टा केली त्या ऋषी, का डोळे झाकून बसलाय? म्हणले सांगा ही मुलगी गरोदर आहे, हिला काय होईल, हिला काय होईल? ऋषींनी अंतर्दृष्टीने जाणलं, विनाशकाले विपरीत बुद्धी. ऋषींनी सांगितलं या मुलीला मुसळ होईल, मुसळ. काय होईल? मुसळ. आणि मुसळच झालं बरं का. आणि त्या मुसळाने सगळी दारू पेलेली पोरं, सगळी छप्पन कोटी यादव एकमेकाला हाणामारी सुरू झाली. मुसळासारखे लव्हाळे उगवले आणि छप्पन्न कोटी यादव आता मरणार, असा प्रलय काळ येणार. दरम्यानच्या काळात आईसाहेब रुसून गेल्या, रुक्मिणी आईसाहेब. त्या आल्या दिंडीरवनात गोपाळपुराच्या तिथं, हे सगळं माहिती तुम्हाला. आणि देव शोधत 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 आले. आल्यानंतर तिथं शोधता शोधताच एक माणूस भेटला, तो म्हणजे भक्त पुंडलिक. आईवडिलांची सेवा, त्याची सेवा पाहून आठ दिवस तिथंच उभा राहिला होता. कसा काय सेवा करतोय, कुणाची करतोय, माझी सोडून कुणाची चालली सेवा. ती सेवा पाहून देव भारावून गेला, त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. आणि मग त्यांनी सांगितलं, अरे मी आले तुझ्या भेटीला, कुणालाही भेटत नाही मी, पण तुझ्या भेटीला आलोय. त्यावेळेस पुंडलिकाने सांगितलं, आता तुझ्याकडे यायला मिळा वेळ नाही. मग म्हणलं मी काय करू? मग एक वीट फेकली, त्या विटेवर देव उभा राहिला. का रे पुंड्या मातलासी, उभे केले विठ्ठलासी, तुझे झाली अठ्ठावीस, अजूनही कारेन म्हणशी वैसी. नामा म्हणे पुंडलिका सर्व भक्ता माझी तुझी. आणि देव तिथं उभा राहील. असा विटेवरचा पांडुरंग अखंड जप करतो. विटेवरच्या पांडुरंगाचा जप का असेल? नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. आणि तो नमः शिवाय कैलास पर्वतावर राहतो.
त्याचा अखंड जप, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. एके दिवशी देव बसले महादेव. पार्वती आई साहेब म्हणले, डोळे झाकून तुम्ही सारखं कुणाचं नाव घेताय हो? म्हणले माझ्या मालकाचं घेतोय. आणि म्हणले चला तुमच्या मालकाकडे. म्हणले चला. शंकरजी निघाले पंढरपूरला भेटायला देवाला. पार्वती आई साहेब म्हणले मी पण येणार. म्हणले चला. नंदी म्हणला मी पण येतो. नंदी बी निघाला. मग म्हणले चालताय कशाला, बसा की. देव बसले पुढं महादेव, मधी गणपती बाप्पा आले, डेरी आले, मला बी नाही म्हणले, रडायला लागलं, घेतलं मध्ये. पाठीमाग आईसाहेब आणि नंदी निघाले पंढरपूरला आले. आषाढी एकादशी होती, सगळीकडे गर्दीच गर्दी. त्या गर्दीतनं नंदीसहित ही निघालेली स्वारी सगळी यांची जत्रा. मग नंदीला सांगितलं, आता या गर्दीतनं तू कुठं देवायला येणार माझ्या मालकाला भेटायला? सगळी गर्दी. पार्वती आई साहेब वैतागल्या, इतक्या गर्दीत आता किती दिवस लागले असतील चालायला व हे यायला. मग आईसाहेबांना सांगितलं, गर्दी तुम्ही जरा त्या बाजूला बसा म्हणले, जावा तिथं ती पद्माईचं तळ आहे का नाही तिथं. पार्वती आई साहेबांना सांगितलं महादेवाने इथं बसा. पुढे गेल्यानंतर नंदीला सांगितलं, आता तुला काय आतमध्ये येणार नाही, जमणार नाही, तुम्ही तिथं आहे का ना तिथं चोखोबाच्या पायरीच्या तिथं, नामदेव पायरीच्या तिथं, तिथं नंदीला ठेवलं आणि दोघ जण बापल्या खांद्यावर घेतलं त्या गणपती बाप्पाला आणि वाट काढीत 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 मंदिरात गेली आणि खाली ठेवली. पण ती डेरी मोठी, इतकी रांग ती चेंबाय लागली असेल, त्यामुळे ती लागलं रडायला. ते म्हणले तू आता काय कर, या देवळीत बस. ते तिथं देवळीत बसलेला अजून आहे बरं का. आणि तिथून पुढे देव चालत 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 गरुडपाराच्या तिथं आले. गर्दी होती, मालक आतमध्ये होते. मालकाने जरा असं बघितलं, अरे माझे स्वामी आलेत म्हणून आनंद झाला आतमध्ये. पण ह्यांना काय दिसना, सगळी माणसंच ना गर्दी, म्हणून ह्यांनी काय केलं, कान धरलं. कान धरुणी नाचे गरुडा पारी आणि उडी हाणली. दिसतंय का? उडी हाणल्याबरोबर चतुर्भुज मेघ श्याम सावळा, कासे पितांबर पिवळा, गळा वैजंती माळा, मुक्त हार डुल. बऱ्याच दिवसानंतर मूर्ती पाहिली, आनंद वाटला. दुसरी उडी हाणली, ती तिकडून बघताय, ही इकडून बघते. हा, आणि समाधान झालं. झाले राहे समाधाने चित्ताची. शंकरजींना समाधान झालं. आणि समाधान झाल्यावर त्यांनी काय केलं, गर्दी म्हणून तिथनं जरा टाचावर केल्या अशा कान धरून, आणि ती तिकडून दिसाय, ती इकडं पाहते आणि ही तिकडं पाहते. ही काय म्हणलं, जातो. ती काय म्हणताय, जातो. शंकरजी म्हणले जातो बुरुटपाराची. ते ही असं करताय, ती ती म्हणताय या या, जाऊ नका या. म्हणजे ही म्हणताय जातो इकडं असं, आणि ती म्हणताय असं. मग गेलं ते. गेल्याबरोबर लय गर्दी म्हणे, लांबूनच बोला, लय गर्दी म्हणले दर्शन. असं दर्शन घ्यायला खाली मान केल्याबरोबर तसंच उचललं आणि डोक्यावर ठेवलं. तसंच उचललं आणि डोक्यावर ठेवलं शंकरजीना. डोक्यावर घेतलं माझ्या महाराजांनी, रामरायांनी. कुणाला? महादेवाला. रामाचाच अवतार, पंढरपूरचा विठ्ठल, सगळे पूर्ण अवतार. आणि म्हणून लिहिलं गेलं, डोक्यावर धारण केलं. तुम्ही कधी जरी पंढरपूरला गेला तर देवाच्या शिरावर इथं डोक्यावर माझ्या महाराजांच्या पादुका आहेत, शंकरजीच्या पादुका आहेत. विठूने श्री धरीला देवराना. डोक्यावर घेतलं तर एक एकाचे हृदय या न्यायाने हरी हरा नाही भेद, नका करू वाद. एका वेलांटीचाच फेरा. सगळं आहे तुम्हाला. वसंतगडचे महाराज अभंग किती गाजला त्यांचा. तर असं एकमेकावर प्रेम. शंकरजी देवदानवांचं भांडण, युद्ध झालं, समुद्र मंथन झालं, चौदा रत्न समुद्रात टाकली, अंधार पडला. अरे अंधारात कसं काय काम व्हायचं? देवदानवांचं, राक्षसांचं, देवाचं भांडण. मग समुद्र मंथन झालं, त्यातनं चौदा रत्न निघाली. तुम्हाला सांगितलेलं मी पूर्वी. त्या चौदा रत्नापैकी तेरा रत्नाचं वाटप झालं. चौदावं रत्न वीस घेणार कोण? मग शंकरजी पुढे आले, मी घेतो. ते तू असुरपणे प्राशन केले, गटगटात पिऊन टाक. आणि गटगटा पिऊन टाकल्यानंतर सगळंच विष पिऊन टाकलं की हो. सकाळी सहा वाजता घेतलं. घेताना काय वाटलं, आणि खालच्या तीन गुंड्या काढून फिरायला लागलं मिरड्यातनं, माझ्यासारखा पट्ट्या आहे का कोणी? हा, पण ते वीस नऊ साडे नऊला चढायला लागलं. हळूहळू हळूहळू अकरा वाजता घालमेल झाली, गडबडार लोळायला लागलं. मग चटापटल्या गंगा व्हायला लागली, गार पाण्याने शीतल होईल, विष उतरल. उपयोग झाला नाही. मग चंद्रधारण केला, उपयोग झाला नाही. वासुकीने ओढलं, काय उपयोग झाला नाही. डोक्यावर चांदोबा आणि गंगा जटाधारी देवाची. शेवटी ते वीज चढत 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 नरड्याला आलं.
आहे का नाही? आपल्या बी नरड्याला आल्यावरच आपण इकडे एखादी माळ करायला येतो, बरोबर आहे? त्यांच्या नरड्याला आलो आणि आता जीव जायची वेळ आली. जीव जायची वेळ आल्याबरोबर मोठ्याने हाक मारली, कृपाळूपणे भेट रे रामराया, तुझ्या वियोगे सर्व व्याकुळ काया. रामा धाव म्हणले, श्रीराम जय राम जय जय राम. ही तेरा अक्षरी मंत्र शंकरजीच्या तोंडातून. आणि मग अखंड जपयज्ञ सुरू झाला. पहिले नामधारक माझे शंकरजी. ते शंकरजी पुढे आदिनाथ गुरु झाले. आईसाहेब म्हणले मला सांगा नाही काय ते, ते सांगितलं वडाच्या झाडाखाली. ते माशाच्या पोटातल्या सत्पुरुषाने ऐकलं आणि वर आल्यावर त्याचं नाव मच्छिंद्रनाथ. आदिनाथ आणि ते गुह्य मच्छिंद्रनाथाला सहज मिळालं. मच्छिंद्र आला दले सहज स्थिती तुम्ही म्हणता आपण. तेच गोरखला मिळालं. गोरखनी गहिनीला सांगितलं, गहिनीने निवृत्तीला सांगितलं, निवृत्तीने ज्ञानदेव ज्ञानदेव सार चोजविले, असा आळंदी पंढरीला आलं आणि हितवी आलं. म्हणजे रामनाम पहिले नामधारक माझे महाराज. तेच शंकरजी आदिनाथ गुरु झाले, तेच पुढे मारुती अवतार झाले, तेच पुढे समर्थ रामदास झाले, तेच पुढे गोंदावल्याला अठराशे पंचेचाळीस साली सूर्योदयाच्या वेळेस गोंदवल्याला गणुबुवा म्हणून जन्माला आले. आणि लग्नाच्या दिवशीच पळून गेले. बारा वर्ष फिरले. बारा वर्षांनी नांदेड जिल्ह्यात येळेगावला संत तुकामाई भेटले. तुकामाईने डोक्यावर हात ठेवला आणि त्यांचं नाव ब्रह्मचैतन्य ठेवलं. आणि गोंदवल्याचे म्हणून ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणून ते प्रसिद्ध झाले. अशा या आपल्या महाराजांनी म्हणजे ते पहिले वारकरी, ते पहिले नामदार, सगळ्याच्या मुळाशी ते वारकरी संप्रदायाच्या मुळाशी पण तेच. आणि वारकरी संप्रदाय ज्या मालकांमुळे चाललाय त्यांनी आपल्या महाराजांना डोक्यावर ठेवले. आधी त्यांचं नाव घेतय मालक आणि मग तुमच्याकडे धावतय. म्हणजे कलियुगामध्ये मोबाईल आला साधा जिओचा, पण पुढं अँड्रॉइड मोबाईल आला, व्हॉट्सअप दिसायला लागलं त्याच्यावर, काय नको ते दिसायला लागलं. कलर टीव्ही आला सात आठ हजार, आता दोन लाखाचा जेवढ्याचा घ्यायचा तेवढ्याचा घ्या. नंतर.